सन दोन हजार नऊ दहा पासून केंद्र शासन पुरस्कृत सुरू असलेला राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम जलजीवन मिशनमध्ये समाविष्ट करून पुनर्रचना करण्याचे केंद्र शासनाने ठरविले आहे. यानुसार ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना सन दोन हजार चोवीस पर्यंत हर घर नल से जल याप्रमाणे पाणी पुरवठा करण्यास शासन कटिबद्ध आहे. सन दोन हजार चोवीस पर्यंत राज्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई किमान पंचावन्न लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करणे हे जलजीवन मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. असे असले तरी मेळघाटच्या धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे मेळघाटात सुरू असलेले जलजीवन मिशनचे भविष्य भीषण असल्याचे चित्र दिसून येत आहे. मेळघाटचे भाजपाचे माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामात अनेक अनियमितता आहे असे सांगितले. लवकरच कामात सुधारणा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाला मेळघाटात साकार करण्याबाबत निर्देश दिले असून याचे उल्लंघन झाल्यास भविष्यामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा दिला आहे. धारणी पंचायत समिती अंतर्गत सुरू असलेल्या कामात अनेक अनियमितता दिसून येत आहे. जसे लाभार्थ्यांकडून खोदकाम करून घेणे, पाणी पुरवठ्याचे पाईप जमीन स्तरावर लावणे, निकृष्ट मालाचा वापर करणे या सर्व बाबींवर संबंधित विभागाचे जाणून दुर्लक्ष असून ही एक अत्यंत गंभीर बाब आहे.
उन लोग क्या बोल रहा है कि भले पाइप तुम बोल से ले बोले, यहाँ तक हम नल लेंगे बोले, ऐसे बोल रहा है भाई।
गड्ढा किसने खोदा?
गड्ढा में नहीं खोदा।
फिर क्या बोले, पाइप लाने का बोले? क्या?
हाँ, पाइप देने को बोला भाई।
उनके पास पाइप नहीं है?
आप क्या मालूम है, उनको पास पाइप है नहीं जाने। हाँ, अपने को बोल रहा है क्यों काका, फिर अपने को बोल, यहाँ तक ही उन लोग नल दे रहे हैं अपने को, नहीं से तो बोले पाइप अपने को लेने पड़ेगा।
तो वहीं दे रहे वो लोग।
हाँ, यहाँ तक दे रहा, उधर से नहीं बोले, पाइप तुम ले बोल रहा, ऐसे बोल रहा बंदा।
से बोले हाँ।
मैंने बोला उनको ग्राम पंचायत वाले हमारा घर की तरफ कनेक्शन दो, तो उन लोगों ने दिया नहीं, नहीं है बोलता, जहाँ पाइप है हम लगा के वहाँ देता बोले।
कहाँ है तुम्हारा नल?
वो है। और मैंने उनको ये भी बोला रोड क्रॉसिंग करके तो देना ही पड़ता, तो नहीं बोले हमारे पिता ये नहीं है बोले।
किसने बोला ऐसा?
वो पाइप लगाने वाला नहीं। अब उनको ग्राम सेवक ने बोला होगा करके वो लोग मजदूर वाले ने हमको ऐसा बोला।
तुमको घर में होना था नल?
घर में नहीं होना था, लेकिन हमारे को रोड क्रॉसिंग करके तो होना ही था ना।
अच्छा, यानी रोड के पार है नल तुम्हारा?
सर मैं, मेरा कहने का मुताबिक है कि भाई आप उनका घर के सामने हमारा नल लगाए, कुछ कम ज़्यादा हो जाए ना हो जाए, अपना अपना कनेक्शन अपने को ही होना ना।
बराबर है।
हाँ, बिल तो भरना पड़ेगा ना हमको फिर आगे जाके।
खोद काम किसने करा?
हम नहीं करा।
पैसे दिया क्या उसका?
नहीं, मजदूर नहीं दिया, मजदूर देने का बोला लेकिन दिया नहीं।
मेळघाटात सुरू असलेल्या जलजीवन मिशनचे भविष्य भीषण असणार हे मात्र नक्की. आता संबंधित प्रशासन या प्रकरणात माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांना कोणत्या नजरेने बघणार ही पाहण्यायोग्य बाब आहे.
धारणी तालुक्यातील जवळपास एकशे त्रेपन्न गावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नियमबाह्य व निकृष्ट कामे छोलाछाप कंत्राटदार आणि काही दुकानदारांकडून केले जात असून याकडे जिल्हाधिकारी पवनीत कौर आणि अविशांत पंडा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांनी लक्ष वेधून कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे. अन्यथा मेळघाटात पंतप्रधान नरेंद्र मोदींचे स्वप्न भंग होणार हे मात्र नक्की.
ये नल का कनेक्ट ये नाली के इस पार होना था, लेकिन इनने जगहों पर ही दे दिया.
ऐसा क्यों? तुमने बोला नहीं क्या उनको?
ऐसा क्यों किया बोलना, ऐसा क्यों किया?
तुमको पाइप लाने लगाया क्या?
नहीं, उनने उनने ला के लगाया ना.
खुद काम किसने करा?
हमने लगाया ना खुद.
पैसा दिया क्या उसका?
नहीं.
अच्छा.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.